Welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आता वाजले आहे मॉर्निंगचे आठ आणि आम्ही ब्रेकफास्टला जातो आहे. त्याच्यानंतर नऊ वाजता आम्हाला घ्यायला येणार आहे आणि मग तिथून आमचा पुढचा प्रवास सुरू होईल. आजचा जो आजच्या आयटनरीमध्ये सगळे काही जे मेन्शन आहे आज ते एक्सप्लोअर करू. इथून भरपूर लांब आहे, ते बोलले की तीनशे किलोमीटर लांब आहे, तर वेळ लागेल पोचायला आणि आज मे बी लेटच येऊ आपण रात्री, है ना?
आज आज ट्रॅव्हलिंग जास्त आहे. आम्ही दोन पॉईंटला जात आहे, Absheron आहे, Gobustan आहे. तर
लांब आहेस बघा, हे आमचे जियाना मॅडमनी केलेलं आहे. रेडी होत होतो आणि तेवढ्या वेळ तिने सगळं बॅगमधनं सामान काढलं आणि सगळं फ्लोअरवर टाकून ठेवलं. एनिवेज, हे घरी आल्यावर आपण, सॉरी, नंतर रात्री हॉटेलमध्ये आल्यावर हे सगळं आपण क्लीन करू, Because इथनं चेकआउट आहे ना उद्या आपलं.
क्लीन करू, राईट. हा, उद्या चेकआउट आहे आणि त्यानंतर अ, आम्ही दुसऱ्या डेस्टिनेशनवर जाणार आहे.
<laughs> आणि आज सगळे रेडी झाले. आज कोणीच मॅच नाही झालं आहे ना.
यांनाच मॅचिंग आहे.
मला नाही आवडत तुझं असं.
जे नाही आहे, सगळे वेगवेगळे आहे.
अरे वा व्यू, तू तर ब्युटिफुल दिसत आहे. व्यू, तुझी हेअरस्टाईल दाखव ना मला.
नाही, आज सिम्पल
बघू बघू बघू, पण तू मॅचिंग लावलंय काहीतरी.
मॅचिंग बो लावला.
बघू बघू, ही आमची मटकी आहे बाबा. हेअर ॲसेसरीज हिला सगळ्या परफेक्ट हव्या असतात.
जियाना
किती वाजता झोपले का तुम्ही काल? आम्ही बारा वाजता झोपलो.
लवकरच झोपलो का? नाही, आम्ही लवकर झोपलो, दहा साडे दहा.
जियाना झोपली होती.
पप्पा तर माझ्या अगोदरच झोपले.
हो, म्हणून बरं झालं तू सकाळी आली तर आम्ही उठलो.
हम्म. मला वाटलंच, मी दोघांनाही आवाज दिला.
बरं झालं तू आली. हो ना,
हा. ते काय बरं तुम्ही का
वर झालेत म्हटलं, आठच्या वर झालेत. चला चला, आहे ना, स्टार्ट झालंय ना? स्टार्ट झालेलं आहे. आज आपण लवकर आलो हा प्रणव.
आज मिळून जाईल आपल्याला.
काय पोहे आहे की काय आहे?
माहिती नाही तुला काय पाहिजे तू सांग.
मला तर पोहे उपमा चालेल.
जिजूंना का? अच्छा, काल जिजूंना फोडणीचा भात पाहिजे होता तर मिळाला आपल्याला.
मिळाला मला काय, पण पोहे तर देणार नाही, उपमा भले देते.
आज काहीच नाहीये.
आई गं, काय मिळणार आहे मग आपल्याला?
विहू, आज सँडविच बनवून खा फक्त. नाही बोललो आता पप्पा कसं. हा
आज काहीच नाही. हो नो.
जीजू, आज उपमा आहे. हम्म. आज इंडियन क्युझिनमध्ये काहीच नाही आहे सर. बघू आता, प्रणव फोन लावतोय भोळ सरांना, बघू जर आमचं काही रिझॉल्व झालं तर बरं होईल, because इथे खायला काहीच नाही आहे. सगळं बीफ वगैरे असते आणि जे आपण ते खात नाही. आणि फ्रूट्स असतात, फ्रूट्स पण काही एवढे नसतात, फक्त एक दोनच ऑप्शन्स आहे फ्रूट्समध्ये पण. फक्त तुम्ही सँडविच बनवा, फक्त ते एक एवढंच ऑप्शन आहे की सँडविच म्हणून आपण खाऊ शकतो. नाही. आणि त्याच्यामुळे आता ते आम्हाला बाहेर अरेंज करून देत आहे. आणि तो तो म्हणून मग मी विचार केला की जियानासाठी आता मी खिचडी बनवून घेते.
तिने आता साधे प्लेन ओट्स बनवून मी तिला दिलेले आहे, तिने खाल्लेले आहे आणि आता मी ही खिचडी तिच्यासाठी कॅरी करते सोबत.
इन्स्टंट खिचडी प्रेमिक्स हे मी घरून बनवून घेऊन आलेली आहे. गरम पाणी घेतलं, त्यात मी ते प्रीमिक्स टाकलं आणि मीठ टाकलं आणि खिचडी रेडी आहे जियानासाठी.
अबशेरॉनला मी पोचला, इथनं गाडी चेंज होईल आणि आम्हाला दुसऱ्या गाडीमध्ये इथनं शिफ्ट व्हावं लागेल, कारण जो रस्ता आहे तो काही व्यवस्थित आहे नाही तिकडे. इथे टॉपला तुम्ही बघू शकता रॉक्स आहेत. तर एक रॉक म्युझियम पण आहे तिथे, वेगवेगळ्या टाईपचे आम्हाला रॉक सुद्धा पाहायला मिळते. आमची कार आहे ही. तर आम्ही आता मड व्हॉल्कॅनो बघायला निघालेलो आहे. तिथे जाऊन तुम्हाला तो दृश्य दाखवूच. आणि यांच्या गाड्या थोड्या वेगळ्या आहेत, पण कम्फर्टेबल जरा मला जास्त वाटत आहे. असं वाटत आहे रस्त्या रस्त्यावरच बसलो आहे मी, पण it's it's really good. बघू आता वर जाऊन आम्हाला काय बघायला मिळते तिथे. ते आंघोळ पण करता येते, बट त्यांनी सजेस्ट केलं जर तुम्हाला पिंपल वगैरे असेल तर तुम्ही तिथे ते जो मड आहे तो तुम्ही लावू शकता. जर स्किन एलर्जी असेल तर तुम्ही प्लीज ते ट्राय करू नका. अँड येस, त्यांची आता मी तुम्हाला ड्रायव्हिंग दाखवतो, खूप अमेझिंग चालू आहे रस्ता पण. अगं वेगवेगळ्या रोडनी जातात सगळे.
हा बेटा.
तर मड व्हॉल्कॅनोला आम्ही आलेलो आहे, पोहोचलेलो आहे. गर्दी भरपूर आहे आणि बघू कुठे मग आपल्याला मड.
सो हे बघा, बबल्स येते तिथे आणि हे जे मड आहे ते बिलकुल गरम नाही आहे, ते एकदम थंडगार होतं आणि ते आपल्या स्किनसाठी. आणि त्यांनी आम्हाला अजून हे सांगितलं की ही जी म मड आहे हे याला हे लोक मुलतानी मिट्टीसारखं पण वापरतात. आणि इथनं बरेच लोक आम्ही बघितले की ते बॉटल्समध्ये कॅरी करून हे मड घेऊन जात होते. आणि ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये थाउजंड मड वोल्कॅनोज आहे पण आणि त्याच्यातले फॉर्टी पर्सेंट बाकूमध्ये आहे.
मला पिंपल आलाय म्हणून त्यांनी मला लावून दिलं.
It's good for skin, that's what I am saying. तर थंड आहे ते आणि आम्ही बॉटलमध्ये सुद्धा भरलं, घरी जाऊन पूर्ण बॉडीला लावू. ठीक आहे. पण बाहेर थंड आहे दीपाली. खराब झाला तिथे मड मध्ये चिखल असल्यामुळे. ताई आता क्लीन करत आहे. तर येस, आम्ही Gobustanला पोहोचलेलो आहे रॉक म्युझियमसाठी. दोन कलेक्शन आहे त्यांच्याजवळ. एक आहे म्युझियम म्हणजे इनसाईडवालं आणि त्याच्यानंतर एक आहे आउटसाईड. तर आम्ही सगळ्यात अगोदर इनसाईडवाला रॉक म्युझियम बघू आणि त्यानंतर मग आउटसाईडमध्ये जाऊ. वेगवेगळ्या टाईपचे इथे रॉक्स अवेलेबल आहे, ते आम्हाला आम्ही तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पुढे दाखवू. तरी बाकूपासून around sixty to seventy kilometre away आहे आणि हेच चांगली प्लेस आहे आणि कंटिन्युअस विंड आहे, कारण आम्ही माउंटेन्सवर आहे आता करंटली, तर त्यामुळे प्लेजंट वेदर आहे. टेम्परेचर इतकं आहे नाही, गरमी इतकी आहे नाही, तुम्ही बघू शकता.
सो चला तर मग तुम्हाला पण दाखवू आम्ही की ते कसं आहे, काय आहे तिथे. आम्हाला पण काही अशी आयडिया नाही आहे सच की तिथे काय आहे. आणि वेदर खूप प्लेझंट आहे, खूप छान आहे. म्हणजे गरम पण आहे पण गरम असं वाटत नाही. थंड वारा सुरू आहे कंटिन्यू. चल जियाना चल.
आतमध्ये जायचंय.
वाव.
Gobustan आधी कोणी राहत नव्हतं आणि तिथे ह्युमन्स लोक राहतात नाही राहतात हे कोणालाच माहिती नव्हतं, because he liveable place नव्हती. म्हणून एका बाईचं हाड तिथे, हे चिकबोनवाला हाड तिथे मिळालं, म्हणून त्याच्यावरून त्यांनी अंदाज लावला होता की इथे कोणीतरी राहता, म्हणजे ह्युमन्स इथे राहायचे म्हणून. तर तिथे त्यांना जे स्टोन सापडले ते स्टोन सगळे इथे लावलेले आहेत त्यांनी आणि त्या स्टोन्सवर कार्विंग केलेली आहे. म्हणजे ते त्यांना हे माहीतच नव्हतं की आपल्याला बोलावं पण लागते, आपण बोलू पण शकतो. त्यांना लँग्वेज ही माहीत नव्हती, म्हणून ते त्यांच्या लोकांबरोबर कम्युनि कम्युनिकेट करायसाठी ते त्या स्टोनवर डिझाईन्स बनवायचे, आर्ट्स बनवायचे आणि त्याच्या अकॉर्डिंग ते सांगायचे की जसं फॉर एक्झाम्पल जसं ते कुठल्या तरी कुठेतरी काही फॉर हंटिंग वगैरे, तर ते कोण कोण चालले आहेत मग ते असे बनवायचे, एक बाई, एक माणूस, एक बाळ, म्हणजे आम्ही इतके लोक ह्या डायरेक्शननी चाललो असे ते सांगायचे. आणि ते हंटिंगसाठी कॅमेल्सवर डॉंकीजचा यूज करायचे, गोट्सचा यूज करायचे, असं आमच्या टूर गाईडनी आम्हाला सांगितलेलं आहे. हे बघा, इथे कार्विंग केलेली आहे स्टोनवर फॉर कम्युनिकेशन. प्रत्येक स्टोनवर कार्विंग केलेली आहे त्या लोकांनी. नाही नाही नाही, हे बघा, आणि ते असे कपडे वगैरे घालायचे आणि असे ते राहायचे आधी. खूप सुंदर आहे पण. हा, हे लोक असे लोक रिसर्च करायला गेलेले होते, मग त्यांना माहिती झालं त्या प्लेसबद्दल ती की ते म्हणजे तिथे लोक कसे राहायचे काय. हे बघा, स्टोन्सवर कार्विंग केलेली आहे, इथे पिक्चर लावलेलं आहे त्यांनी.
Tiger tiger is the capital.
Yes, हां, fire fire, yeah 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 yes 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 Your culture and our culture is almost same.
Fire for fire. Yeah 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 same. आपण याला आर्टच समजत होतो. It's a signal, it's a language, it's a.
परत आलो तिथेच.
हा, आम्ही आता रॉक म्युझियम कडे जात आहे.
ओके.
तुम्ही इथेच बघू शकता किती सारे रॉक्स इथे ऑलरेडी आहे. तर वर जाऊन ते रॉक्स आम्ही बघू आणि त्याच्यावर काही कम्युनिकेशन, जुने लोक आहेत ते कम्युनिकेट नव्हते करू शकत, प्रॉपरली बोलू नसू शकत, तर ते कार्विंग करायचे स्टोन्सवर आणि त्यावेळी ते कम्युनिकेट करायचे.
हा एंट्री पॉइंट आहे. इथे जस्ट आम्ही एक गाणं म्हटलं आणि यांचे स्टोन जे असतात ना, हे का बरं फेमस आहे? कारण आतून हे पोकळ आहे आणि ते ते ॲज अ म्युझिक इन्स्ट्रुमेंट म्हणून ते यूज करत होते त्या स्टोनला, जिथे आम्ही आता जस्ट गाणं म्हटलं. खरंच छान अनुभव होता हा. असे स्टोन्स आपल्याकडे पाहायला नाही मिळणार, ते इथे आहेत. बघा किती मोठे मोठे स्टोन्स आहेत.
झालं बेटा घ्यायला.
ह्या स्टोन्सच्या आतमध्ये आम्ही जातोय. We need to be careful जेव्हा आपण इथनं जाऊ, नाही तर डोक्याला नक्कीच लागेल. तर तुम्ही इथे बघू शकता, ती जी जागा आहे ती रेड झालेली आहे. तिथे ते फायर लावायचे आणि तिथे ते त्यांचं फूड कुक करायचे. Some history you are
Yes, I will tell you. Um, now we are inside the Gobustan area, and famous area for the living from the old time, from the Stone and Bronze Age. And from this time, people, why people choose this area, I will explain you. Because of the, this area is crowded by the only rocks, all the stones. And also, this area is uh, good for the safe, for the protection. That's why people using this area for lightning fire. They are making fire near this area. As you see some uh, burning area seems there. You can see some trees from there. Uh, they have difference between women and men. If they want to show men, as you see, for example, is a woman, is a man. Woman and is men and different. Uh, they are not uh, capturing, they are not carving the same woman and men. Uh, because they wanted to show that in this group they have women. As
Gobustan आम्ही व्हिजिट केलं होतं, अमेझिंग रॉक म्युझियम होतं. या तुम्ही इथे व्हिजिट करा. वेगवेगळे टाईपचे रॉक्स आहे, त्यांच्या कॅर्विंग कार्विंग्स आहेत, सगळे कोरीव काम त्यांनी त्याच्यावर केलेले आहे. आणि आमचे टुरिझमवाले खूपच अमेझिंग आहे, इंडियामधले ॲज वेल ॲज इकडले पण खूप सुंदर कोऑपरेट करत आहे. At the end of vlog मी त्यांच्यासोबत बोलेल, भोयर सरांसोबत, आणि तुमच्यासोबत नक्की त्यांच्या डिटेल तुमच्यासोबत शेअर. चल, माउंटेन आम्ही बघायला आलेलो आहे. फायर माउंटेन हे ट्वेंटी फोर बाय सेवन इथे जळत असते Absheronमध्ये. तर let's see, तुम्ही तिकीट्स घेऊ शकता. You can see the ticket here. आणि तिकीट घेतल्यानंतर इथनं तुम्हाला स्कॅन करायचं आहे आणि आतमध्ये जायचं. त्या माउंटेनमध्ये फक्त तो बर्न होत असतो, तर तुम्ही ते पिक्चर्स आणि काही व्हिडिओज घेऊ शकता. ऊन भरपूर आहे, बट तेवढाच थंडावा देखील आहे, तर ऊन लागत आहे असे काही वाटत नाही आहे. सगळेजण आतमध्ये. तर येनार डागला हे बर्निंग माउंटेन आहे. खाली तुम्ही बघू शकता, इथे फ्लेम आहे. खाली जाऊन सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवूच. ट्वेंटी फोर बाय सेवन हे जळत असतं. अमेझिंग दीपाली, हा काहीतरी वेगळं आहे. हो, जळत असते ना हे.
ते कधीच म्हणजे थांबत नाही असेल.
अनबिलिव्हेबल. कधीच नाही, कधीच नाही. मे बी जेव्हा स्नो वगैरे होत असेल तेव्हा, we don't know, तर ते थोडं बघावं लागेल.
इतका वारा सुरू आहे इथे की इथे इतका वारा सुरू आहे.
तरी नाही,
हा,
इतके हवा असल्यावर सुद्धा ती आग विझत नाहीये.
आणि इथे गरम वाटत आहे जिथे आम्ही उभं आहो ना, असं गरम वाटत.
गरम वाटत आहे. चांगली आहे शेकोटी. <laughs> येस, पण प्रत्येक ठिकाणी नाहीये. चला तर आम्ही फायर माउंटेन टेम्पल इथे पोहोचलेलो आहे. तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर इथे बघू शकता, अतिशय सुंदर आणि ब्ल्यू स्काय, वाव सुपर. दीपाली आपली अम्ब्रेला कधीच सोडत नाही, जी काल उलटी झालेली होती सेम अम्ब्रेला घेऊन जर्नी कंटिन्यू करत आहे. <laughs> सुंदर. इंडिया आणि पर्शियन जे लोक होते त्यांचं इथे अस्तित्व आहे, हेच त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. त्याच्यामुळे हे ते फायर पुढे प्रे करतात आणि ऑल या सगळ्या गोष्टी आहे. तर हे पुढे जाऊन आपण बघूच आतमध्ये. अजून एक नवीन <laughs> झाली झाली.
पर्शियन अँड इंडियन लोकांचा इथे एक्झिस्टन्स होता, हे एक त्याचं बेस्ट प्रूफ आहे. कोल आहे,
ते जळत असेल ना?
याला प्रे करतात ते.
जळवत असेल नाही?
हम्म.
हा, पण
हो, जाळत असेल नाही, जळत नाही राहत, जाळत असेल.
काय खाली काही.
तर इथे बघू शकता तुम्ही की एक मॅन्युअल स्क्रिप्ट लिहिलेलं आहे आणि स्वस्तिक सोबत मला दिसत आहे श्री गणेशाय नमः. तर इथे इंडियन लोकांचं एक्झिस्टन्स होतं. तर इथे स्क्रिप्ट लिहिलेले आहे, जसं तुम्ही बघू शकता, आताच मी तुम्हाला दाखवलं आहे. तर ते इंडियन पीपलचं इथे एक्झिस्टन्स होतं या अगोदर, ते अग्नीला देवता मानायचे. आणि अझरबैजान
आणि इथले लोक, हां, आणि इथले जे अझेरी लोक आहेत ते आपले स्क्रिप्ट वाचू नाही शकत. आमची गाईड आम्हाला हेच बोलली की ते तुम्ही वाचा आणि बघा काय लिहिलं आहे, because आम्ही रीड नाही करू शकत ते. सो इथे भरपूरशा ठिकाणी असं लिहिलेलं आहे.
राईट मॅन्युअल स्क्रिप्ट आहे.
हां, लिहिलेलं आहे.
त्यांचं असं म्हणणं होतं की प्युअर वॉटर याच्यामधनं बाहेर निघते. पहिले आता इथे पाणी आटलेलं आहे पूर्ण, बट याच्या अगोदर जेव्हा लोक होते तेव्हा इथे विहीर होती, यातनं ते प्युअर पाणी, जसं आपल्या घरी फिल्टर लागलेलं आहे, तर ते प्युरिफायर प्युरिफाईड वॉटर इथनंच डायरेक्टली निघत होतं आणि ते यूज करत होते.
हम्म.
तर this is the story.
येस
Well, विहीर.
येस. आणि इथनं जो रस्ता जातोय आतमध्ये जायला, इथे असं म्हणतात तर जे हिंदू लोक इथे होते ते इथे स्वतःला पनिशमेंट द्यायचे. हिंदू लोक इथे स्वतःला पनिशमेंट द्यायचे आणि त्यांचा असा कन्सेप्ट होता की आम्ही जे काही आम्ही आपल्या ज लाईफमध्ये पाप केले, सीन केलेले आहे, ते देव आम्हाला माफ करेल आणि आम्ही हेवनमध्ये जाऊ, असा त्यांचा कन्सेप्ट होता. म्हणून इथे ही ॲज अ पनिशमेंट रूम म्हणून होती त्यांची ही. म्हणजे ते स्वतःला पनिश करायचे आहे ना मॅडम, त्यांना कोणी पनिशमेंट नव्हतं देत.
आणि एक वैशिष्ट्य आहे, हे बघा, सराउंड पूर्ण अटसगडमध्ये फायर टेम्पल आहे, तिथला सगळा हा व्ह्यू. आणि यांची एक स्पेशालिटी आहे की हे नेहमी कुठे ना कुठे त्यांचा जे मेन लँडमार्क्स आहे तिथे त्यांचा फ्लॅग नेहमीच फडकत असतो. ती एक खूप चांगली गोष्ट वाटते मला. आणि मोस्टली खूप जे त्यांचे सोसायटीचं अपार्टमेंट्स आहे आणि मोस्ट ऑफ the hotels आहे, त्यांच्या बाल्कनीजमध्ये सुद्धा त्यांचा फ्लॅग लागलेला असतो. तर खरंच म्हणजे बघायला पण सुंदर वाटतं आणि दिसतं पण सुंदर आणि प्राऊड फील होतं की यार म्हणजे एक फ्लॅग लावलेला आहे. जसं आपण फिफ्टीन्थ ऑगस्ट सव्वीस जानेवारीला बाहेर फ्लॅग लावतो आपल्या बाल्कनीमध्ये, एक प्राऊड फिलिंग येते. पण यांच्या इथे ट्वेंटी फोर बाय सेवन तो फ्लॅग तसाच लागलेला असतो. तर येस, खरंच खूप छान प्लेस आहे आणि फायर टेम्पल तुम्ही पण या, इंडियन पर्शियन ट्रेडिशन तुम्हाला इथे बघायला मिळेल. मी डिनर करायला जातोय आता, इव्हिनिंगचे साडेपाच वाजलेले आहे पण आम्हाला डिनर करावा लागेल आता, कारण नंतर ट्रॅफिक खूप वाढेल म्हणे. तर एक इश्यू आमच्या इथे झालेला होता की लहान बाळ सोबत असल्यावर काही ना काही सांडता आणि हे बाकू जे आहे किंवा कोणती पण वेस्टर्न कंट्रीज तुम्ही पकडून घ्या, कुठली पण कंट्री, तर क्लिनलीनेस is important. तर तर बाय मिस्टेक आम्ही काही गोष्टी सांडवल्या, तर त्यांनी म्हटलं you have to pay some charge or तुम्हाला नाहीतर बस क्लीन करून द्यावं लागेल. तो charge was fifty manat. Instead of that आम्ही बस त्यांची क्लीन करून दिली, कारण ही आपली चुकी होती. कुठे पण जाऊन आपण काही म्हणजे घाण करू शकत नाही, राईट? तर आपल्याला ती एक जी क्लिनलीनेसची जी हॅबिट आहे ही आपल्याला नेहमीच मेंटेन ठेवावी लागेल. तर येस, इथे रूल स्ट्रिक्ट आहे, so you have to follow everything carefully. Cleanliness is important, कारण तो ड्रायव्हरही बसला होता, त्याच्या बाजूलाही सगळ्या गोष्टी क्लीन होत्या आणि त्याची एक स्पेशल डस्टबिन होती तिथे, तर तो तो कुठला पण कचरा त्या डस्टबिनमध्ये टाकायचा. तर ही क्लिनलीनेसची हॅबिट जर आपण स्टार्ट केली तर आपले लेकरं सुद्धा हेच शिकतील आपल्यापासनं आणि ते सुद्धा तेच फॉलो करतील. तर अशाने आपला देश, आपलं घर, आपलं आपलं शहर हे सगळं क्लीन होऊ शकतं. बघा सिटी किती क्लीन आहे, इवन तुम्हाला एक रॅपर नाही दिसणार, एक काहीच दिसणार नाही इथे. आणि वर अपार्टमेंट्स आहेत. ॲम्बियन्स सुंदर आहे. Let see food कसं राहील.
लागली का सगळ्यांना?
मला पण
तुलाच लागली, बाकी सग कोणालाच लागली नाही.
तुम्ही चिवडा खाल्ला ना?
टी, दाल फ्राय आणि काय
पनीर पनीर बटर मसाला
पनीर.
आणि मिक्स व्हेज आहे ना.
हम्म.
एन्जॉय. <laughs> हो, आणि आज लवकर जेवत आहे ना.
इंडियाला गेल्यावर सलादच खाणार आहे.
येस, सो आमचं डिनर झालेलं आहे. डिनर म्हणजे आम्ही सहा वाजता, तिकडचे सहा वाजलेले आहेत आता. तर आमचं डिनर आज लवकर झालं because त्यांची शिफ्ट संपणार आहे, तर म्हणून आम्हाला लवकर त्यांनी घेऊन ते आम्हाला घेऊन आले. तर आणि आता आम्ही हॉटेलमध्ये जातोय. इथनं परत एक तास लागेल आम्हाला जायला, because आता आम्ही बाकूमध्ये नाही आहे, बाकूच्या आउटस्कटमध्ये आहो.
जवळपास
हां, आणि इथून एक एक ते दीड तास लागेल बाकू बाकूला पोचायला. सो आणि जियाना झोपलेली आहे, त्याच्यामुळे आमचं जेवण व्यवस्थित होते. नेमकी आमच्या डिनरच्या टायमावर ती झोपते म्हणून आमची आमचं व्यवस्थित जेवण होते. आणि तिच्यासाठी आम्ही फूड तिचं पार्सल घेतलेलं आहे, वरण भात. जेवण कसं होतं?
शहाण्णव पाच.
कालचं खूप छान होतं.
इथे फिरायला खूप चांगलं आहे, पण खायचा थोडा जरा इश्यू आहे ना.
ते काहीच रेस्टॉरंटमध्ये बाकी बाकीचे जे दोन केले ते चांगलेच होते, फक्त आज थोडंसं ओके ओके होतं.
हा, आजचा थोडं. हा, पण आज आपल्याला ब्रेकफास्टही नाही मिळाला सकाळी <laughs> व्यवस्थित.
हम्म, काही नाही, आज उपमा पार्टी करून टाकू घरी गेल्यावर, म्हणजे हॉटेलला गेल्यावर.
<laughs> रात्री. हा.
पैसे.